नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात नवीन डिझाईनसोबत. खूप सुंदर अशी ही डिझाईन होणार आहे. तर याचा बॅक पार्ट आपण ऑलरेडी शेअर केलेला आहे, त्यामुळे आता स्लीवची डिझाईन शेअर करते. ॲज it is जशी मार्किंग आहे तसं आपण आखून घेतलेलं आहे आणि आता त्यानंतर इथं मी वर्क करायला सुरुवात केली. तर आपण सगळ्यात पहिलं इथं जरी थ्रेडनं वर्क करत असतो, दोन लाईन मी जरी थ्रेडच्या चेन स्टिचच्या देत असते म्हणजे देतच असते, परंतु इथं काय झालं आहे, ह्या साडीला ऑलरेडी स्टोन होते आणि ते ब्लाऊजला पण आहे, तिथं तुम्हाला दिसत असेल. मग त्या चेन स्टिच देणार कुठं, त्यामुळे मग मी त्या दिलेल्या नाही आहेत. इथं डायरेक्ट मी ती स्टोनची लाईन सोडून दिली आणि त्या स्टोनच्या लाईनला चिटकून इथं मी मण्यांची लाईन देऊन घेतली आहे शुगर बीटची. आता शुगर बीटची लाईन देऊन झाली, त्यानंतर इथं मी लगेच 4 नंबरचे मणी घेतलेले आहेत आणि त्याची लाईन देते. तर इथं माझ्याकडून मी इथं दोन दोन टाकले आहेत, तुम्ही एक एकच टाकायचं आहे, दोन टाकायचे नाही इथं. तर मी जी चूक केली ती तुम्ही करू नका, कारण की ते रिंगचं कापड काढल्यानंतर तिथं थोडं लूज पडतंय आणि जास्त लूज पण पडत नाही. तुमच्याकडे जर घाई असेल तर तुम्ही टाकू शकता, पण शक्यतो फिनिशिंग एवढी चांगली येत नाही. मी माझा पर्सनल अनुभव शेअर करते आणि फिनिशिंग पण येत नाही. आणि ह्या ब्लाऊजचं कापड एकदमच असं मऊ होतं, त्यामुळे ते थोडंसं मला जास्त जाणवलं. हे समोर बघणाऱ्याला नाही जाणवणार, पण आपण ज्यावेळेस वर्क करतो त्यावेळेस आपल्याला ते जाणवतं. त्यानंतर परत त्याच्या शेजारी मी अजून एक शुगर बीटची लाईन दिली आहे आणि अशा प्रकारे ही खालची बॉर्डर कंप्लीट केली आहे. त्यानंतर आता वरच्या साईडला देखील बघू शकता तुम्ही, एक स्टोनची लाईन आहे, तर त्या स्टोनच्या लाईनला चिटकून इथं आता आपल्याला परत एक शुगर बीटची लाईन द्यायची आहे. जसं आपण खाली केली प्रोसेस सेम तीच प्रोसेस वरती करायची. एक शुगर बीटची लाईन देऊन घ्यायची आहे, त्यानंतर परत एक 4 नंबर मण्यांची लाईन द्यायची आहे आणि परत एक शुगर बीटची लाईन देऊन घ्यायची आहे. इथं परिसो ब्रँडचे शुगर बीट्स वापरलेले आहेत. मी काही त्या ब्रँडचं प्रमोशन वगैरे करत नाही, पण मी जे वापरते ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगत असते, कारण की खूप जण नवीन असतात, त्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन असतं, कोणतं यूज करायचं काय करायचं, तर हे सगळं त्यामुळं मी सांगत असते. आणि इथं थ्रेड जो यूज केला आहे तर तो नायलॉनचा थ्रेड आहे. तुम्ही मशीनचा साधा धागा पण यूज करू शकता किंवा नायलॉन थ्रेड पण यूज करू शकता. त्यानंतर ही बॉर्डर कंप्लीट झाली आहे. त्यानंतर वरती देखील मी चार नंबरचे मणीच घेतलेले आहेत आणि 4 नंबरचे मणी घेऊन मी ते अशा प्रकारे स्टिच करते. एक मणी टाकते, एक साखळी टाका घेते, एक मणी टाकते, परत एक टाका घेते, परत एक मणी टाकते. तर ह्या दोन मण्यांमध्ये अंतर एवढं ठेवायचे की तिथं आपले दोन शुगर बीटच्या लाईन बसल्या पाहिजे, कारण आपण प्रत्येक गोल मण्याला इथं राऊंड करून घेणार आहोत आणि ते दोन राऊंड बसले पाहिजे, म्हणजे दोन शुगर बीट्स एका मण्याच्यामध्ये बसले पाहिजे, एवढं अंतर आपल्याला त्या दोन मण्यांच्यामध्ये हवं आहे. तर इथं तेवढंच ठेवलेलं आहे मी. आणि हा राऊंड बनवताना तुम्हाला, हा गोल राऊंड बनवताना तुम्हाला फक्त दोन दोनच मणी टाकायचे आहे, जास्त मणी टाकायचे नाही. तर दोन मण्यांपेक्षा जर तुम्ही जास्त शुगर बीट्स टाकले ना इथं राऊंड बनवताना तर ती फिनिशिंग बिघडते आणि ते मणी रिंगचं कापड काढल्यानंतर लूज पडतं. तर त्यामुळं तुम्हाला इथं फक्त शक्यतो दोन दोनच मण्याने इथं वर्क करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस राऊंड बनवतो त्यावेळेस तुम्हाला इथं फक्त दोन दोनच मणी टाकून घ्यायचे आहेत आणि वर्क करून लॉक करून द्यायचं आहे. ते सॉरी, इथं मी लॉक करत नाही. अजून एक टिप बघा, कारण की ज्यावेळेस आपण जवळ वर्क करतो त्यावेळेस आपण इथं प्रत्येकच वेळेस गाठ देत बसायचं नाही आहे. तर इथं बघू शकतो तुम्ही, मी ज्यावेळेस वर्क करते आणि तो राऊंड कंप्लीट झाला की त्याच्यामध्येच लगेच असे स्टिच टाकते. इथं तुम्ही बघू शकता त्याच्यामधून स्टिच टाकून मी लगेच पुढं सुरुवात करते, कारण की इतक्या बारीक याच्यामध्ये आपला जो धागा आहे ना तर तो दिसत नाही मध्ये, त्यामुळं मग तुम्ही असं देखील करू शकता. असं केल्याने काय होतं की वर्क करताना आपला टाईम वेस्ट जात नाही, गाठ मारायला टाईम जो जातो तर तो आपला जात नाही. आणि इथं माशी माझ्यामध्ये कामामध्ये लुडबुड करत होती, त्यामुळे प्लीज हे सगळ्यांच्याच घरी असतं आणि मी जसे साधे सुधे व्हिडिओ एडिट करते तसेच तुम्हाला दाखवते. तर त्यानंतर इथं मी काय केलं आहे, 2-2 इंचावरती मार्किंग करून घेतली आहे आणि रुंदी जी आहे तर ती 1.5-1.5 इंचावरती ठेवली आहे आणि अशा प्रकारे मी इथं डॉट डॉट देऊन घेतले. तर इथं तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही रुंदी लांबी रुंदी ठेवू शकता. मी अशा प्रकारे ठेवली आहे, 2-2 इंच उभं मार्किंग घेतलं आहे आणि आडवं त्याच्यामध्ये सेंटरला 1.5-1.5 इंच ठेवले. तर हे मार्किंग तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता, कारण की इथं काय आहे फक्त आपल्याला बुट्टी द्यायची आहे आणि गोल राऊंड मण्यांचीच बुट्टी द्यायची आहे, त्यामुळे इथं फक्त सेम आकार सेम एक अंदाज आला पाहिजे यासाठीच तुम्हाला बुट्टी द्यायची आहे. म्हणजे फक्त ह्या स्लीवचं कमी जास्त त्या स्लीवचं कमी जास्त असं व्हायला नको, यासाठीच फक्त तुम्हाला इथे एक मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून तुमच्या दोन्ही स्लीव्जला पण तुम्ही ते मेजरमेंट वापरू शकता यासाठी, आणि दोन्ही स्लीव्हच्या बुट्ट्या देखील सेम येतील. तर इथं बघू शकता हे मी जे एक एक मणी टाकलेलं आहे ना वरती, तर त्याचं काही माझ्याकडून व्हिडिओ क्लिप घेणं झालेलंच नाही आहे, परंतु आपण सिम्पलमध्ये जसं टाकतो ना तसंच टाकलेलं आहे. तर त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी, मी खूप दिलगिरी व्यक्त करते, कारण की नाही शक्य होत, कारण की बाळ असतं, त्यामुळं मग मला माझा सगळा पसारा उचलून साईडला ठेवावा लागतो आणि त्याला घ्यावं लागतं, कारण की आमचं घर पण छोटं आहे, त्यामुळं मग मी तो पसारा तसा ठेवू शकत नाही. आणि मग परत ते रिंग घ्या, स्टँड घ्या, परत तो कॅमेरा सेट करा, एवढं सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही. त्यामुळे एक क्लिप जी आहे ना तर ती घ्यायची राहिली आहे आणि घरी दुसरं कोणी शूट करायला देखील नसतं, त्याबद्दल मनापासून सॉरी. कोणाला जर वर्क करून हवं असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता. मी अहिल्यानगरमध्ये राहते. याचा बॅक पार्ट जो आहे तर तो असा कंप्लीट केलेला आहे आपण. कोणाला जर पाहायचं असेल तर तुम्ही ऑलरेडी व्हिडिओ चॅनलवरती शेअर झालेला आहे, तिथे जाऊन बघू शकता. इथपर्यंत येऊन मनापासून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटू अशाच पुन्हा परत एकदा नवीन व्हिडिओसोबत. Thank you.